नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण उपवासासाठी वरीच्या तांदळाचा फोडणीचा भात बघणार आहोत. त्यासाठी मी घेतलेले आहे. बरेच लोकांना शाबू खाल्ला की पित्ताचा त्रास होतो, पण वरीच्या तांदळांना तसं काय होत नाही. त्यासाठी मी घेतलेले आहे वरीचे तांदूळ, भाजून सोलून घेतलेले स्वच्छ केलेले शेंगदाणे, तेल, हळद, मीठ, जिरे, ओली मिरची आणि तुम्ही उपवासाला जर कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर. आता सर्वात प्रथम मी भांडं ठेवून त्याच्यामध्ये तेल घालून घेते. गॅस पेटवला आहे मी. तेल गरम होते तर आपण तांदूळ धुवून घेऊया. वरीचे तांदूळ खूप वेळ गार पाण्यात ठेवायचे नसतात, नाहीतर भात गीच होऊ शकतो. लगेच धुवून लगेचच पाणी काढून टाकायचं. आपलं आता तेल गरम झालेलं आहे. त्यात आपण फोडणीसाठी जिरे जिरे छान फुलले की आपण त्यात टाकून घ्यायची आहे मिरची. मिरची छान तडतडली की त्यात आपण टाकून घ्यायची आहे हळद. त्यानंतर आपण धुवून घेतले होते ते तांदूळ, ते थोडा वेळ परतून घ्यायचे, म्हणजे भात मोकळा होतो. तांदूळ आपले खूप छान असे चांगले परतून झाले की मग त्यामध्ये आपण टाकू शेंगदाणे. शेंगदाणे टाकल्याने मोठे मोठे भात खाताना आपण ता तोंडात शेंगदाणे आले की खूप छान भात लागतोय. यासाठी मोठे मोठे शेंगदाणे टाकायचे आहेत. आणि आपण एक वाटी तांदूळ घेतला असेल तर दोन वाटी पाणी कोमट करून भातामध्ये घालून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीनं भात केला की खूप छान होतं. आता आपण या चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात मीठ असेल तेवढे मीठ टाकून घ्या. मी माझ्या पद्धतीने टाकले, तुम्ही तुमच्या पद्धतीने टाका. आता छान आपण हलवून घेऊया.
आता आपल्या भाताला उकळी फुटा लागली आहे. आपण आता ह्याच्यावर प्लेट ठेवून घेऊ आणि गॅस थोडा बारीक करू. भात थोड्या वेळातच खूप छान फुलून येतो आणि खाण्यासाठी पण छान लागतो. आता आपण प्लेट काढून पाहू. पाणी आटले बघा, पाणी घातलं होतं ते खूप छान आटले आणि आपला भात पण मोकळा आणि सुटसुटीत होणार. आता आणखीन एक पाच मिनटं फक्त ह्याच्यावर प्लेट झाकून ठेवायचा की भात आपला छान फुलून येतो, आणखीन मोकळा मोकळा होतो, खाण्यासाठी पण खूप छान लागतं. माझी रेसिपी आवडत असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. दोन मिनिटांनी परत आपण प्लेट काढून बघू भात झाला असेल. बघा मैत्रिणींनो, खूप छान आपला मोकळा मोकळा भात झालेला आहे. थोडाही गिच्चपणा नाही आहे त्याच्यात, पूर्ण मोकळा मोकळा झालेला आहे भात, छान शिजला आहे. उपवासासाठी खाण्यासाठी खूप छान लागतो भात, तुम्हीही करून बघा.